नमस्कार, माझे नाव श्रद्धा कोठावळे. मी आता एन I O एसने शिकते, म्हणजेच National Institute of Open Schooling. मी आता टेन्थची एक्झाम देण्यासाठी प्रिपेअर होते. मी पहिलं एक ते एक तृतीयांश वेळेत कसा अभ्यास केला याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर बऱ्याच लोकांचा असा पहिला गैरसमज होता की आपण लवकर अभ्यास पूर्ण करू शकत नाही, शालेय शिक्षण आपण एक वर्षातच कंप्लीट करायला पाहिजे. पण हा विचार की लवकर अभ्यास कंप्लीट होऊ शकतो हा फक्त वारे गुरुजींच्या डोक्यात आला. हा कॉन्फिडन्स फक्त त्यांनी दिला. तर हा कॉन्फिडन्स त्यांनी कसा दिला? हा कॉन्फिडन्स त्यांनी एक वेगळ्या आणि भन्नाट पद्धतीने दिला. तर मी माझ्या आयुष्यातला एक प्रसंग सांगते. गुरुजी एकदा म्हटले, दुसरी, तिसरी आणि चौथी ह्या विद्यार्थ्यांनी एकत्र बसा. आम्ही एकत्र बसलो. गुरुजी म्हटले, तुम्हाला एक गंमत शिकवतो. आता ती काय गंमत असणार असा प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात आला आणि उत्सुकता पण होती काय गंमत आहे म्हणून. मग गुरुजी म्हटले की एक गणित दिलं आणि म्हटले, हे गणित सोडवा, मग बघू की काय गंमत येते. ते सोडवलं तर मी तुम्हाला गंमत सांगेल. आम्ही सगळ्यांनी ते गणित सोडवलं आणि मग नंतर गुरुजींनी सांगितलं की ते गणित चौथीचं होतं. मग आम्ही सगळे एकदम खुश झालो आणि आश्चर्यचकित झालो की आम्ही दुसरीत आहे आणि चौथीचं गणित सोडवलं आहे. मग आम्हीच ग्रुप केला आणि ठरवलं की आपण चौथीचं गणित सोडवू शकतो, मग दुसरीचा अभ्यासक्रम आपण लवकर कंप्लीट करू शकतो. मग दुसरीचा अभ्यासक्रम लवकर कंप्लीट करण्यासाठी आम्ही सगळेजण ग्रुपमध्ये बसलो आणि ठरवलं की गुरुजींनी शिकवायच्या आधीच आपण शिकू आणि गुरुजींना खुश करू, म्हणजे गुरुजी आपलं कौतुक करतील. मग आम्ही अभ्यासक्रम हळूहळू चार महिन्यात सगळा शालेय अभ्यासक्रम पूर्ण केला. तर आता बाकीचे आठ महिने काय करायचं? तर गुरुजींना आम्ही सांगायचो, गुरुजी आम्ही हा टॉपिक कंप्लीट केला आहे, तुम्ही आम्हाला दुसरं नवीन बाहेरचं वेगळं काहीतरी शिकवा. मग गुरुजी आमचं कौतुक करायचे, आम्ही डबल उत्साही व्हायचो, दुप्पट त्याचे उत्साही होत व्हायचो. मग ठरवलं की असं करून आपल्याला अभ्यास कर अभ्यासक्रम कंप्लीट करायचा. मग पुढे फाउंडेशनचा विचार डोक्यात आला. तर तो फाउंडेशनचा विचार डोक्यात कसा आला, तर आमचे मोठे दादा दिदी जे इलेवन्थ ट्वेल्थला आहेत त्यांना इंग्लिश खूप अवघड जायचं. त्यांना इलेवन्थ ट्वेल्थमधले मॅथ्स सायन्स काहीच जमत नसायचं. तर ते का जमत नसायचं? पहिली ते दहावीपर्यंत मराठी मीडियमला मोस्टली अभ्यासक्रम हा सगळा मराठीतूनच असतो, थोडं पण इंग्लिशमध्ये नसतं. आणि अकरावी बारावीनंतर अचानक इंग्लिश आल्यामुळे खूप गोंधळ उडतो किंवा आपल्याला समजत नाही की आपण कसा अभ्यास करायचा. मग आम्ही गुरुजींना ते शेअर केलं की गुरुजी आमच्या दादा दिदींना हा प्रॉब्लेम येतो आहे, तर आम्हाला पण पुढे जाऊन असा प्रॉब्लेम येईलच ना. तर गुरुजी म्हटले आपण याच्यावर काहीतरी सोल्युशन काढू. मग आम्ही गुगलवर बऱ्याचदा चेक केलं. मग आम्हाला समजलं की फाउंडेशनसुद्धा एक असतं, N C R T base असतो. मग ठरवलं की आपल्याला फाउंडेशन आता शिकायचंच आहे. तर चार महिन्यात हा अभ्यासक्रम कंप्लीट केल्यामुळे आठवीत फाउंडेशनचा अभ्यासक्रम कंप्लीट करायचा हा विचार डोक्यात होता.
हा अभ्यासक्रम क चार महिन्यात हा अभ्यासक्रम कंप्लीट केल्या केल्यामुळे आठ महिन्यात आपल्याला फाउंडेशनचा अभ्यासक्रम कंप्लीट करायचा हा विचार डोक्यात होता. मग आता आम्ही ग्रामीण भागातले, आम्हाला शहरात जाऊन शिकणं सोपं नव्हतं. मग ठरवलं की काय करायचं याच्यावर सुद्धा विषय मांडला. मग गुरुजी म्हटले आपण शाळेतच फाउंडेशन सुरू करू. शाळेत फाउंडेशन सुरू करायचं म्हटल्यावर त्याला शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजेत, कारण नवीनच अभ्यासक्रम आमच्यासाठी. मग गुरुजींनी त्याची सोय केली. आम्हाला Ravi sir, Kunal sir, Hema madam, Sangeeta madam यांच्यासारखे छान शिक्षक भेटले. त्यांनी आम्हाला छान पद्धतीने फाउंडेशन शिकवलं. असं कधीच वाटून नाही दिलं की आपण मराठी मीडियम आहोत तरी आपण N C R T base शिकतोय. त्यांनी ते शिकवलं, आम्हाला खूप आवडलं. आम्हाला ते शिक्षण घेण्यासाठी जास्त उत्सुकता वाटायची आणि आमचं आधीच कंप्लीट झाल्यामुळे आम्ही पुढचे चौथीत असताना आम्ही सहावी सातवीचे गणितं सोडवायचो. मग आम्हाला अजून आनंद व्हायचा. मग अशा पद्धतीने आम्ही अभ्यास करत गेलो, फाउंडेशनचं शिकलो आणि पुढे आता आम्ही दहावीला आहोत आणि जे डबल ई आणि नीट याची तयारी करतो आहे. ती प्रिपेअर करायची तयारी करतो आहेत आम्ही. आणि आता ती प्रिपेअर करायची ते फक्त foundation N C R T बेसमुळे शक्य झालं. आणि आता बऱ्याच मुलांनी एन सी आर टी ही शिकण्याचं चालू केलं आहे. तर आपल्याला फाउंडेशन शिकण्याचा मार्ग का निवडावा लागला? आपल्याला पुढे जाऊन गोंधळ होतो, कारण मोस्टली पहिली ते दहावीपर्यंत मराठीच असतं आणि आपला स्टेटचा अभ्यास कसा आहे की हा फक्त पाठांतरी आहे, तो त्या वर्षापुरताच अवलंबून आहे. कसा निवडला आहे की आता आपण आठवीत होत तर आठवीचाच अभ्यास करून आपण फक्त आठवीचीच परीक्षा देऊ शकतो. त्याच्या पुढं नववीचा अभ्यास आपण स्टेटच्या अभ्यासात करू नाही शकत. त्यामुळेही खूप आपल्याला समजत नाही, असा प्रॉब्लेम होतो. मग हे पाठांतरीय शिक्षण बाजूला ठेवून आपण जर N C R T base घेतला तर ही खूप छान होईल. आणि काहींना अकरावी बारावी समजत नाही, काही मुलं मग चुकीचे निर्णय घेतात, ते होऊ नये किंवा बाकीच्या काही गोष्टी घडू नयेत, घरच्यांचा प्रेशर असं काही घडू नये म्हणून आपण N C R T base निवडला. आणि माझं असं म्हणणं आहे की बाकीच्या शाळेतल्या शिक्षकांनीसुद्धा किंवा मुलांनीसुद्धा N C R T foundation करावं की जेणेकरून पुढे जाऊन त्रास होणार नाही. धन्यवाद.